कोण सरपंच आहे का?
हा हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा,
हा
बेडवरून बोलतो पप्पा.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे Ramesh Nagargoje बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू?
झाटो, तू कशाला फोन करतो?
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नको करतो.
नाही नाही, पण तू तू कोण सांगणार मला?
चोत्याला ओड्या, तुला माहिती नाही का कोण आहे?
या इथं भोका आहे गेल्या.
हा, शिवी देतो काय तू भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू?
झाटो, तू नीट बोल मग.
का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
पण कसलं लेटर? ऐक ना, कोणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा, चोत्या
हा,
लावड्या, असं टाईप करून तर बेटा गांड मारीन तुझी मी, चोत्या समजायला.
तुझीच मारीन तू बहीणच्या तिथं सांगू मला.
ये कुठे आहे तू?
लावड्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती का?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलंय? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. अरे म्हातारच्यात तू, हा आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
म्हातारच्यात कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
चोत्या, तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुझा.
अरे लावड्या तू बर का, तू मग छाटा पण वा तुझ्या आईचं बोसाडा आहे गेले.
शिवी देऊ नको भेंचोत. तुझ्या आईच्या धान्यात पाय शिवी देतो का तू?
मादरचोद
हा
लय लय फडफड नको करू.
हा,
आई घाले
भैंचोत तिथं येऊन तुझी गांड मारीन, मस्तीत येऊ नको जास्त.
तू काहीच नाही मग शेट पण ऐक ना, तू मग शेट वाकड नाही करू शकत.
हा, तुझ्या आईची गांड तुझ्या शिव्या देतो का भेंचोत तू?
तू कशाला तू कशाला काय तू कशा कोणत्या भाषेत बोलतो?
तुला पाठवतो तू लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो.
मादरचोद तुझ्या आईचं भोक आहे गेल्या. बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलतोय ते.
अरे भैंचोत, तू यासोबत बोलतो, आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
तुझ्या आईचा भोसाडा. हा ऐक ना, मादरचोद मी आंबोऱ्याचा Sarpanch Sagar Anle.
हा हा,
तुला काय शेट उपटायचे ना उपटे माझे.
हो हो. अरे लवड्या, तसले सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा तू पण मला नको सांगतो फोन करून.
पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागतं त्याच्यावरती.
अरे पण ऐक ना, त्या अनिशा कशाच करायची?
हा
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग.
चालतं, मी तुला पाठवतो, पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
बाकीचं ना. हा लावड्या मोड्याच्या तुझ्या आईचं भॉक सांगून मादरचोद बोलताना विचार करायचा.
चोत्या, शिवी देऊ नको, तुला अजून बी सांगतो नीट मी.
तू काय शेट उपटणार माझे सांग?
हा, तुला माहिती आहे ना, तुला आता सांगितलं ते येऊन गांड मारीन चालू मी.
काय शेट तू काय तू काय शेट उपटणार आहे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही भैंचोद.
अरे भयंकर तू कोणी असेल, सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बारा भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या आईचं भॉक टाकानू.
लवडे खान, तुला काय करायचं?